नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट आणि मालिका विश्वात दमदार भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ऐश्वर्या नारकर सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. पती अविनाश नारकर यांच्यासोबत इंस्टाग्रामवर त्या विविध रील पोस्ट करत असतात. अविनाश आणि ऐश्वर्या यांचे रील्स चाहत्यांमध्ये खूपच लोकप्रिय आहेत. काही वेळांनी त्यांना रील्समधून ट्रोलिंगचाही सामना करावा लागतोय. मात्र या ट्रोलिंगला न जुमानता ते बिनधास्त डान्सचे आणि अभिनयाचे रील्स पोस्ट करताना दिसतात. ऐश्वर्याने यांनी नुकत्याच एका फोटोशूट केला असून त्याने फोटोही इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केले आहेत. या फोटोवर नेटकऱ्याकडून लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव होत आहेत. मात्र काही नेटकऱ्यांनी या फोटोवरून ऐश्वर्याला ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे. अशा एका ट्रोलरला त्यांनी सडेतोड उत्तर दिलं आहे. ऐश्वर्या नारकरांनी साडी नेसून नदीच्या पाण्यात हे फोटोशूट केले. त्यांच्या मादक अदा आणि सौंदर्य हे आजच्या तरुण अभिनेत्रींनाही लाजवणार आहेत. मात्र याच फोटोशूटवरून काही नेटकऱ्यांनी नकारात्मक कमेंट केले आहेत. तुमच्या वयाला हे शोभत नाही असं एकाने म्हटलंय. तर आता सिनेमे करून पैसे येणं बंद झालं आहेत, कारण आता चित्रपट घेऊन कोणी येतच नाही, मग आता आर्थिक साधन म्हणून हा मार्ग निवडलाय असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.